आजकाल पोराबाळ्यांच्या अभ्यासाची इतकी सगळी चिंता पालकांना लागलेली असते की आपला जर का पाल्य हा अभ्यासामध्ये कमी असेल तर तो त्याच्या पुढच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये काहीही करू शकत नाही, अशा प्रकारची एक दृढ भावना प्रत्येक पालकाच्या मनामध्ये लागलेली असते. आणि त्याच्यामुळे मग हा प्रत्येक पालक या शिक्षणाच्या रेटारेटीमध्ये, घालमेलीमध्ये आपल्या पाल्याला घालून मग या स्पर्धेमध्ये त्याने अव्वल क्रमांक कसा मिळवला पाहिजे किंवा यासाठी आपण काय केलं पाहिजे, फक्त आणि फक्त अशा स्वरूपाची मानसिकता घेऊन हा प्रत्येक पालक चाललेला असतो. आणि या त्याच्या कदाचित उद्विग्नतेपायी एखादी अशी भयंकर घटना त्याच्या मनात जन्माला येते आणि ही जन्माला मनात आलेली जी घटना आहे त्या घटनेला हा प्रत्यक्ष मूर्त रूप देऊन बसतोय. अशाच एका या जागृत पालकाकडून घडलेली अशी भयानक अशी घटना आपल्याला बघायची आहे. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता ही जी घटना आहे ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेशमधला काकीनाडा हा भाग आहे. या भागामध्ये एक कुटुंब राहत आहे. या कुटुंबामध्ये एक पती आहे, पत्नी आहे आणि त्याच्याबरोबर त्यांची ही दोन मुलं आहेत. दोन्ही मुलांचं वय आहे, एकाचं वय 6 वर्ष आणि दुसऱ्याचं वय 7 वर्ष. दोन्ही मुलं या प्राथमिक शाळेमध्ये शिकत आहेत आणि त्यांचे जे वडील आहेत त्यांचं नाव आहे चंद्रकिशोर. हे ONGCमध्ये कामासाठी जात आहेत, त्यांचं काम चालू आहे. ONGC सारखी सरकारी नोकरी, त्याचबरोबर त्यांची जी पत्नी आहे गृहिणी आहे आणि एकंदर अत्यंत सुखी असलेला हा परिवार आहे. या परिवारामधले चंद्रकिशोर हे कुटुंब प्रमुख, त्यांचं घराकडे व्यवस्थितपणे लक्ष आहे. त्यांना असं वाटतंय की आपल्या मुलांनी व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे, शिकलं पाहिजे, सवरलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. आता यांचं 6 आणि 7 वर्षाची अशी दोन त्यांची लेकरं. आता यांचं जे वय होतं हे नकळतं वय होतं. त्यांना अभ्यास काय किंवा अभ्यास किती करायचा, कसा करायचा, हा अभ्यास केल्यामुळे काय होईल, या कुठल्याही गोष्टीची परिपूर्ण कल्पना असणं शक्यच नव्हतं. परंतु एक पालक म्हणून त्यांचे वडील हे सतत चिंतेत असायचे. अशा स्वरूपामध्ये त्यांच्या मित्रमंडळींसोबत त्यांची चर्चा व्हायची आणि ही चर्चा करताना मग आपल्या मित्रांची मुलं किती अभ्यासू आहेत, किती इतर विषयांमध्ये पारंगत आहेत, कोणकोणत्या अतिरिक्त कार्यक्रमांमध्ये किंवा हे जे एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज असतात याच्यामध्ये त्यांचा सहभाग असतो, अशा स्वरूपामध्ये त्यांच्या कानावरती काही ना काही येत असायचं. आणि त्याप्रमाणे मग त्या त्यांच्या इतर मित्रांच्या मुलांची एक <clears throat> त्यानंतर मग ते त्यांच्या इतर मुलांची जी तुलना असेल ही तुलना त्यांच्या स्वतःच्या मुलांसोबत ते करत होते आणि त्यांना कुठेतरी असं दिसत होतं की आपली ही दोन्ही मुलं इतर जी मुलं आहेत यांच्या मानाने अभ्यासामध्ये कमी आहेत, ॲक्टिव्हिटीजमध्ये कमी आहेत आणि या प्रकारे त्यांच्या मनामध्ये ही जी शंका होती किंवा आपल्या मुलांबद्दलची काळजी होती ही दिवसेंदिवस वाढत होती. आणि याच काळजीपोटी एक भयंकर आणि दर्दनाक अशी घटना या क्रूरकर्मा पित्याकडून घडलेली आहे. अलीकडच्या काळांमध्येच आता मुलांच्या परीक्षा देखील संपत आलेल्या आहेत आणि या संपलेल्या परीक्षा, त्याच्यानंतर मुलांची हुल्लडबाजी करण्याचा मूड हे सगळं त्यांना दिसून येत होतं. आणि त्यांची पत्नी बाहेर गेलेली असताना मग त्यांनी एक बादली घेतलेली आहे, बादलीमध्ये पाणी भरलं आहे आणि या बादलीमध्ये त्या दोन्ही मुलांची जी तोंड आहेत ही दाबलेली आहेत. ते आता दोन लहान लेकरं धडपडतायत, विव्हळतायत, ओरडतायत, परंतु या त्यांच्या बापाच्या ताकदीपुढे त्यांची ताकद कमी पडलेली आहे आणि काही क्षणांमध्येच बादलीमध्ये बुडवल्यामुळे या दोन्ही लहान लेकरांचा जीव गेलेला आहे. आपल्या दोन्ही मुलांना ठार केल्यानंतर हा जो क्रूरकर्मा बाप आहे याने स्वतः देखील गळफास घेतलेला आहे. बेडरूममध्ये गेल्यानंतर त्याने स्वतःचा फास तयार करून स्वतःला संपवलेला आहे. काही वेळानंतर बाहेर गेलेली त्या दोन लहान लेकरांची आई आणि हा जो क्रूरकर्मा बाप आहे याची बायको घरी आलेली आहे. घरी आल्यानंतर अत्यंत भयानक आणि विदारक असं चित्र तिला दिसलेलं आहे. स्वतःच्या तिच्या नवऱ्याने गळफास घेतलेला आहे आणि दोन्ही मुलं या बादलीमध्ये मरून पडलेली आहेत. अशा स्वरूपाची जी माहिती होती किंवा अशा स्वरूपाची माहिती तिने ताबडतोब police स्टेशनमध्ये दिलेली आहे. police त्याचबरोबर फोरेन्सिक जी टीम आहे ही घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि सखोल अशी चौकशी पोलिसांनी सुरू केलेली आहे. त्यावेळेला त्यांना एक सुसाईड नोट त्या ठिकाणी भेटलेली होती. त्या नोटमध्ये असं लिहिलेलं होतं की त्यांची जी मुलं आहेत ही मुलं अभ्यासामध्ये कमी प्रगती आहे किंवा अभ्यासामध्ये त्यांचं दुर्लक्ष असतं, त्याच्यामुळे मग या दोन्ही मुलांना त्याने बादलीमध्ये बुडवून मारलेला आहे आणि स्वतः देखील गळफास घेतलेला आहे. अशा स्वरूपाची जी सुसाईड नोट पोलिसांना सापडल्यामुळे मग ही जी केस आहे या केसचा निकाल देखील लागलेला आहे. आता पोलिसांनी जो गुन्हा दाखल करायचा तो करून घेतला आहे, परंतु आपण सगळे पालक म्हणून या घटनेमधून आपल्याला अत्यंत शिकण्यासारखं आहे. फक्त आणि फक्त मुलांच्यामध्ये आपण त्यांच्या अभ्यासाच्या गुणवत्तेवर, त्यांच्या अभ्यास करण्याच्या कौशल्यावर किंवा त्यांच्या हे जे मन लावून अभ्यास करतात त्याच गोष्टींवरती आपण फक्त आणि फक्त या मुलांचं करिअर बघत असतो. परंतु अशीही काही उदाहरणं आहेत ज्या उदाहरणांमधून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की अशी जी कमी अभ्यासामध्ये असणारी जी मुलं आहेत ही देखील पुढच्या त्यांच्या आयुष्यामध्ये अत्यंत दैदिप्यमान अशी प्रगती एखाद्या त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करू शकतात. त्याचबरोबर अशा प्रकारे जर का तुम्ही मुलांना अभ्यासाच्या मागे लागत असाल किंवा इतर मुलांसोबत जर त्यांची तुलना करत असाल तर मात्र या मुलांच्या मनावरती एक वेगळ्या प्रकारे परिणाम होत असतो आणि जी 50-60% मार्क मिळवणारी मुलंसुद्धा एखाद्या विषयामध्ये नापास होऊन मग पालकांच्या रोषाला पात्र ठरत असतात. तर मुलं ही मुलं असतात, त्यांना त्यांच्या कलाने घेऊन त्याचबरोबर अशा प्रकारे जर का आपल्या मनामध्ये काही विचार येत असतील तर समुपदेशनासाठी सुद्धा अनेक मार्ग उपलब्ध असतात. अनेक गोष्टी आपल्या मित्रमंडळीसोबत चर्चा करावी, आपल्या नातेवाईकांसोबत चर्चा करावी, परंतु अशा प्रकारे आपण कोणताही निर्णय घेऊ नये. या संपूर्ण प्रकाराबद्दल हे जे मुलं आहेत या मुलांना आपण कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे किंवा कशा प्रकारे वागवलं पाहिजे, अभ्यासाबाबत त्यांच्याकडून किती अपेक्षा ठेवल्या पाहिजेत, या सगळ्याबद्दलचं आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.